नमस्कार माझ्या सर्व मित्रांना, जय हिंद जय महाराष्ट्र. कसे आहात माझे मित्र? आशा करतो आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल. तर मित्रांनो, आज आपण विचारू, संगीताजी माझ्या बरोबर आहेत, बसले आहेत, त्यांना विचारू, संगीताजी आज कढी पकोडे खाण्याचा लई माझा मन आहे, बनवणार का आपण?
हो.
आणि त्याबरोबर ब्रेड पकोडे पण बनवा अशी मला इच्छा आहे माझी, बनवाल का तुम्ही?
हो.
तर मित्रांनो, संगीताजींनी होकार दिला आहे, मग आज आपल्याला खायला भेटणार आहे ब्रेड पकोडा, माझा आवडता, आणि कढी पकोडा भाताबरोबर, कढी चावल म्हणतो आपण त्याला, कढी भात माझा फार आवडता आहे. आज संगीताजी तयार झालेत आपल्याला आणि मी संगीताजीला सांगेन का त्याची रेसिपी बी आपण आम्हाला आमच्या मित्रांना दाखवावी अशी मी त्यांना विनंती करणार आहे. तर चला मित्रांनो, आज आपण खाऊ ब्रेड पकोडा आणि कढी भात संगीताच्या हाताचा. या मित्रांनो, आपण बघू संगीताजी कसे बनवतात आणि फार मजा येईल मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता आपण आलो किचनमध्ये आणि संगीताजीने गॅस पेटून घेतलेला आहे. आणि हा पीठमध्ये संगीताजी काय काय टाकलं आहे आपण?
कांदे, हिरवी मिरची, ओवा, हिंग, हे
मीठ,
मीठ, हळद आणि कोथिंबीर, थोडी कसुरी मेथी.
ओके, धन्यवाद संगीताजी. आता ह्यांनी ब्रेड पण कापून ठेवलेले आहेत आणि हा जो पीठ तयार झालेला आहे याच्यामध्ये ते ब्रेड पकोडे बनवणार आहे आणि कढीसाठी पण मित्रांनो संगीताजीने तयारी केली आहे. आणि आपण विचारू संगीताजी काय काय आपण केलं याच्यात?
कांदे कापलेले आहे, कढीपत्ता आणि अद्रक मिरची,
अच्छा, अद्रक मिरची लसूणचा पेस्ट बनवलेला आहे, अख्खा धनिया पण कोथिंबीर टाकलेली आहे,
अख्खा धनिया घालून, अद्रक घातलं आहे.
आणि हे मसाले
कढीमध्ये घालायला हळद, मिरची, धनिया आणि मीठ.
तर आता संगीताजी आपल्याला बनवून पहिले बनवत आहे ब्रेड पकोडा आणि यांची तयारी पूर्ण झालेली आहे मित्रांनो बनवायची. तर अजून तेल गरम झालेलं नाही आहे आणि संगीताजी तेल गरम व्हायचा वाट बघत आहे. तर मित्रांनो, तेल आपला तापलेला आहे आणि संगीताजींनी हे ब्रेड बेसनामध्ये जे आपण घोल तयार केला होता त्याच्यामध्ये टाकला आहे आणि आता त्याला तळायची तयारी चालू झाली आहे. वा मित्रांनो, जसा त्यांनी तो ब्रेडचा पीस बेसनमध्ये टाकून कढाईमध्ये टाकलाय, काय छान सुवास आलाय मित्रांनो. मजा येणार आहे आज ब्रेड पकोडा खायला.
एक मिनिट उभी जरा. फार चांगला सुगंध एकदम गरम जेव्हा आपण भजी बनवतो किंवा ब्रेड पकोडा बनवतो, खरंच बनवून बघतानाच एकदम भूक अशी जागृत झाली आहे का वाटतं लवकर भेटेल खायला. बघा मित्रांनो, काय मस्त सुंदर आपला असा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. अजून यानंतर आता परत दुसरा ब्रेड पकोडा संगीताजी टाकत आहे तेलामध्ये. आणि आपण जीने भात पण ठेवून दिला आहे. हे बघा भात आहे, कढी भात. आज दुपारचा बेत आहे आपला. आज मस्त बेत झाला आहे घरी. चपात्या पण आहे आणि भेंडीची भाजी पण बनवली आहे संगीताजीने. पण माझा मन केला आणि मी रिक्वेस्ट केली का संगीताजी आपण कढी पकोडा बनवा आणि ब्रेड पकोडा, त्या लगेच तयार झाल्या. आणि धन्यवाद आहे. आपण कढीसाठी जे भजी बनवतोय त्या बेसनाच्या मध्ये आपण कांदे टाकलेले आहे. संगीताजी, आता आपण हे पकोडे बनवतात कढीसाठी ना?
हो.
आणि ह्याच्यात काय काय आपण घातलं थोडा जरा सांगा आम्हाला.
त्याच्यामध्ये कांदे, थोडा कढीपत्ता,
त्या भजीच्या घोळामध्ये कांदे टाकलेले आहेत कापलेले आणि थोडा कढीपत्ता टाकला आहे आणि अद्रक मिरची, हा
अद्रक अद्रक, मिरची, लसूण आणि अख्खा धणाचा पेस्ट घालून
अद्रक, धनिया, लसूण याचं पेस्ट बनवून त्यांनी त्या भजीच्या गोळामध्ये टाकलेला आहे आणि त्यात आता मसाले टाकू राहिले थोडे.
भजीमध्ये हळद, मीठ.
हळद आहे, मीठ आहे. बस मित्रांनो, एवढंच टाकलं आहे, बाकी काही टाकलं नाही. असं आता हा घोळ आपला तयार होईल. हे भजीसाठी घोळ आहे जे आपण कढीमध्ये टाकणार आहोत, त्यासाठी भजी बनवतात संगीताजी.
करायचं एकदम मीडियम.
आणि आपण जो बेसनाचा घोळ बनवतो मित्रांनो, त्याला जास्त पातळ नाही करायचा, थोडा कडकच पाहिजे, तेव्हा त्याची भजी छान आणि मऊ होईल एकदम. तर मित्रांनो, आज मस्त मजा येणार आहे. मस्त भजी पण बनते कढीमध्ये टाकायला आणि ब्रेड पकोडा पण संगीताजीने बनवून तयार केला आहे. आणि आता आपल्यासाठी ते कढीमध्ये टाकायसाठी भजी तयार करत आहेत आणि खरंच मजा येणार आहे. आणि निखिल, कधी एकदा ये तू पण निखिल.
आणि मित्रांनो, हे बघा, असे छोटे छोटे मस्त गोल भजी बनवून घेणार, ते आपण टाकणार आहोत कढीमध्ये. आणि बघा मित्रांनो, आपला ब्रेड पकोडा किती मस्त तयार झालेला आहे. आणि हे भजी जे बनवत आहे संगीताजी, ते आपण कढीमध्ये टाकणार आहोत. आणि बरोबर संगीताजीने भात पण ठेवून दिला आहे गॅसवर. जोपर्यंत भजी बनतील तोपर्यंत आपला भात पण बनून जाईल. आणि संगीताजी, याला मऊ करण्यासाठी आपण याच्यात काय घालता का मोन वगैरे?
नाही. मध्यम गॅसवर ही भजी तळायची.
मित्रांनो, संगीताजी सांगतात का आपण मीडियम मध्यम गॅसवर ह्या भजी तळायच्या, जेणे ते जे भजी आहेत ते मऊ राहतात
आणि कच्ची पण नाही राहत.
आणि कच्ची पण नाही राहत मित्रांनो. म्हणून नेहमी मीडियम फ्लेमवर आपण भजी तळावेत अशा आपल्याला जी जाणकारी आहे संगीताजीने दिलेली आहे.
जास्त लाल नाही करायची भाजी.
म्हणजे भजीला जास्त आपण तळायचं पण नाही, जास्त त्याचा कलर जास्त चेंज करायचा नाही. तर एक बॅच आपला भजीचा तयार झाला आहे मित्रांनो. बघा, त्याला जास्त लाल पण केलेलं नाही आहे आणि मीडियम फ्लेमवर सर बनवलेले ते भजी. जोपर्यंत संगीताजी बाकी भजी तळतात आपण तोपर्यंत माझा मन राहू शकला नाही मित्रांनो. एवढा चांगला सुवास येत होता, सुगंध येत होता, म्हणून मी एक भजी घेतली आणि खाऊन सांगतो कशी आहे. अप्रितम आहे, खरंच मजा येणार आहे आज जेवायला. धन्यवाद आहे संगीताजींचा. आणि आपला भात तयार होत आला आहे आणि याच्यावर संगीताजी नेहमी झाक काढून देतात
आणि पेज पण काढून.
ही पेज पण काढतात.
त्याच्यामध्ये आम्ही दही घातलेलं आहे. दहीला चांगलं वळ गेली
फेटून घ्यावं. तर मित्रांनो, हा दही आहे, दहीची कढी बनणार आहे आणि ह्याला चांगला एकदम फेटून घेतला आहे.
त्याच्यामध्ये हळूहळू बेसन घालायचं.
याच्यात थोडं थोडं करून बेसन घालायचं आणि जास्त बेसन पण नाही घालायचं आहे.
त्याचा चांगला घोळ तयार करायचा. त्याच्यामध्ये पाणी घालून चांगला घोळ तयार करायचा.
तर मित्रांनो, दही घेतलं आहे, दहीमध्ये बेसन थोडं टाकलं आहे, 2-1 चमचे बेसन टाकले असतील आणि त्याला चांगला फेटून घ्यायचा वेणीने.
घालायचं थोडंसं.
म्हणजे आपण घोळ तयार केला आहे त्याच्यात थोडा अद्रक लसूणचा पण पेस्ट टाकायचा आहे. आणि ते मित्रांनो आपला भात पण होत आला आहे.
त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची, थोडं मीठ घालायचं आणि थोडीशी लाल मिरची. पहिलाच आपण अद्रक मिरची आणि चा पेस्ट घातलेला हिरवी मिरचीचा. तुम्ही स्वाद अनुसार मीठ घाला.
आता ते बघा,
त्याच्यामध्ये आम्ही मेथी दाणा घालणार आहे.
मित्रांनो तेलमध्ये मेथी दाणा आपण घातलेला आहे.
थोडासा मेथी दाणा जरा लाल झाला, त्याच्यामध्ये थोडे कढीपत्ते,
आणि त्यानंतर त्याच्यात कढीपत्ता टाकला आहे.
कढीपत्ता तडकले तर त्याच्यामध्ये मोहरी घाला.
आता आपण त्याच्यात मोहरी घातलेली म्हणजे राई. आणि बघा मित्रांनो आपले कढीसाठी केवढे मस्त छान सुंदर अशी भजी झालेली आहेत. आणि आता त्याच्यात संगीताजी घालतायत कांदे, कापलेले कांदे. परतून घ्यायचा आहे. भजी तयार झालेत, आपले ब्रेड पकोडे तयार झाले आणि आपला भात पण मित्रांनो रेडी झाला. बघा किती मस्त मोकळा भात बनवलेला आहे. आणि आता आपला कढीसाठी मसाला तयार होत आहे. मी पण थोडा हातभार लावतोय, मदत करतोय संगीताजीची. आणि असेच प्रत्येकाने आपापल्या गृहिणींना अशीच मदत करावी अशी माझी आशा आहे आणि अपेक्षाही आहे मित्रांनो. आता हे काय टाकलं संगीताजी आपण?
अद्रक मिरची लसूणचा ते पेस्ट केलेला होता ना, ते पण थोडासा घालायचं त्याच्यामध्ये फोडणीमध्ये, चव चांगली येते.
अच्छा, बघा मित्रांनो किती मस्त एकदम आपला मसाला तयार होतोय. आणि कांद्याला पण जास्त आपल्याला करपून घ्यायचं नाहीये, जास्त लाल करायचं नाहीये, थोडा ब्राऊन झाला की बस झाला. आणि किचनमध्ये बघा बाहुली पण ठेवलेली आहे संगीताजीने. आणि आपला मित्रांनो मसाला फोडणी एकदम तयार झालेली आहे.
फोडणी झाली
आता त्याच्यात आपण टाकू जे आपण घोल बनवलं होतं दही आणि बेसनचा,
तर हळून.
एकदम थोडं थोडं करून टाकायचं मित्रांनो तो.
आणि जेपर्यंत उकळी नाही येत तेपर्यंत हळूहळू.
आणि मित्रांनो, जोपर्यंत उकळी येत नाही त्याला थोडं आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे थोडा.
आता कढीला चांगली उकळ आली आहे.
तर कढीला उकळी आली आहे मित्रांनो. आताच आपण याच्यामध्ये काय घालू संगीताजी?
आता चिरलेले थोडेसे कांदे घालायचे त्याच्यामध्ये.
थोडे कच्चे चिरलेले कांदे.
तुम्ही बटाटा चिरून पण घालू शकतात, भाज्या पण घालू शकतात, भेंडी भेंडी.
बघा, मस्त उकाळीला आलेली आहे आपली कढीला आणि आपली कढी एकदम तयार झालेली आहे. आपण ह्याच्यात आता चिरलेले थोडे कांदे टाकलेत, कच्चे कांदे, जेणेकरून चव अजून येते. आणि आता आपण टाकणार आहोत ह्याचा म्हणजे आपली जी आपण भजी बनवून ठेवलेली ती भजी आहे कढीला. आता आपण त्याची जी भजी होई बनवली आपण ती भजी टाकू त्याच्यात. आणि फार चविष्ट भजी आहे मित्रांनो, मी खात पण आहे. बघा मित्रांनो, एकदम पंजाबी स्टाईलची कढी बनवली आपण आणि कढी आपली बनवून तयार झालेली आहे.
चांगले भजी भिजून झाले कढीमध्ये. नंतर थोडासा गरम मसाला घाला.
आणि आपण याला आता देतोय तुपाची फोडणी.
खूप छान वाटते.
आणि फार चवदार असतं जेव्हा आपण साजूक तुपाची त्याला फोडणी देतो मित्रांनो.
तूप घालायचे.
बघा, आपण घेतले 2 चमचे तूप, साजूक तूप आहे मित्रांनो.
त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट घालायची.
त्याच्यात आपण थोडी लाल तिखट मिरची घ्यायची.
घाला, नाही तर नका घाला, पण हे फोडणी घालणार तर तुम्हाला खूप चव येईल. आणि थोडीशी कसुरी मेथी घाला.
आपण याच्यात थोडी कसुरी मेथी पण घातली आहे मित्रांनो, ही आपण फोडणी देत आहोत त्यांना. आणि याच्याने कढीची अजून चव वाढते मित्रांनो.
देखा मस्त एकदम आणि त्याला झाकून द्या थोडा वेळ, झाकून द्या. आता बघा मित्रांनो, काय आपली मस्त एकदम कढी तयार झालेली आहे. हे आपण आता भेटू डायरेक्ट जेवणाला प्लेटिंग करून. फार मस्त वाटते, बघूनच आनंद येतो.
कोथिंबीर घाला त्याच्यावर. गॅस बंद करून वरती.
तर मित्रांनो, मस्त आपण त्याच्यावर कोथिंबीर घातलेली आहे. गॅस बंद करून कोथिंबीर घालून थोडा वेळ त्याला झाकून द्या, जेणेकरून त्याचा जे कोथिंबीरचा चांगला सुगंध असतो, सुवास असतो आणि चव असते ती आपल्या कढीमध्ये येईल. बघा मित्रांनो, ही फायनल आपली कढी तयार झालेली आहे आणि धन्यवाद देतो मी संगीताजीचा. मित्रांनो, आपला बेत तयार झाला आहे. बघा, कढी पकोडा, सॅलड आहे, ब्रेड पकोडा आहे आणि भेंडीची भाजी आहे, ग्रीन चटणी आहे, भात आहे आणि चपाती आहे. आज खायला फार आनंद येणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज खरंच आनंद आला. भरपूर वस्तू बनवल्या संगीताजीने आणि मी आता आपल्याला खाऊन, आपण पण खा सर्व माझे मित्र आणि कढी पकोड्याचा टेस्ट घेऊ सांगतो आपल्याला. फार आनंद आला मित्रांनो आज कढी पकोडा, ब्रेड पकोडा, भेंडीची भाजी, चपाती, चटणी, सॅलड आणि भात खाऊन फार आनंद झाला मला. धन्यवाद आहे माझ्या सर्व मित्रांचा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा मित्रांनो. आपल्याला रेसिपी कशी वाटली. धन्यवाद माझ्या सर्व मित्रांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.